घाटकोपरमध्ये स्वच्छता मोहीम, गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप. भाजप जनसेवा सेवाभावी संस्थेचे संयुक्त पाऊल. गणेशोत्सव गोकुळाष्टमीच्या पार्श्वभूमीवर राबविला उपक्रम. गणेशोत्सव आणि गोकुळाष्टमीच्या पार्श्वभूमीवर घाटकोपरमध्ये स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आलं होतं. जनसेवा सेवाभावी संस्था आणि भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने ही मोहीम राबविण्यात आली. तसेच सामाजिक बांधिलकी जपत 200 गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचेही वाटप करण्यात आले. या संदर्भात पाहूयात आपली दुनियादारीचा हा विशेष रिपोर्ट. घाटकोपरमधील दक्षता सोसायटीमध्ये स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत परिसरातील गवत कापणे, कीटकनाशक फवारणी आणि रस्ते स्वच्छ करणे यावर भर देण्यात आला. या मोहिमेचे नेतृत्व जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष मुकुंद काकड यांनी केले. त्यांच्यासोबत कार्याध्यक्ष सुरेखा घुगे, विमलताई सांगळे, सचिव रामदास भोर, नंदू साठे, प्रशांत निर्भवणे यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते. स्वच्छता ही सेवा आहे. परिसर स्वच्छ राहिला तर आजारही कमी होतील. ही मोहीम 2 दिवस चालेल आणि संपूर्ण कॉलनी स्वच्छ केली जाईल, असे भाजप भक्ती विमुक्त आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष तसेच जनसेवा सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मुकुंद काकड यांनी सांगितले. सामाजिक बांधिलकी जपत जनसेवेच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवत कामराजनगरमधील 200 गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटपही करण्यात आले. या उपक्रमात भाजप नेत्या प्रीती उपाध्याय, RPI Athawale गटाचे अध्यक्ष राजाभाऊ साठे, महिला तालुका अध्यक्षा भारती गुरव, सचिन सकट आणि अनेक मान्यवरांनी सहभाग घेतला. स्वच्छता आणि शिक्षण या दोन्ही क्षेत्रात जनसेवा संस्थेचा हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, घाटकोपर, मुंबई.